समर्थ Shiv Shakti Prarthana ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी माझ्या ह्या चॅनलमध्ये तुम्हाला आज सांगणार आहे 18 ऑक्टोबर रोजी 2025 शनिवारच्या दिवशी धनतेरस आलेली आहे. ह्या धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवांची पूजा केली जाते. धन्वंतरी देवांची पूजा आहे. धन्वंतरी जे देव आहे ते आरोग्याचे देवता आहे आणि समुद्र मंथनातून ज्यावेळी समुद्र मंथन झालं होतं तर पाचवं रत्न हे धन्वंतरी देव निघाले होते. पाचवं रत्न आहे. आणि बघा, भगवान विष्णूंचे 24 अवतारांमधून हे एक अवतार मानले गेलेले आहे आणि ह्या दिवशी धन्वंतरी देवांची पूजा केली जाते. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं शरीरच हे खूप मोठं धन असतं. शरीर जर चांगलं राहिलं तर आपण काहीही करू शकतो. त्यामुळे आपल्या शरीराची काळजी घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ह्या दिवशी गुळाचा आणि धन्यांचा नैवेद्य भगवंत धन्वंतरी देवांना दाखवला जातो. तर हा नैवेद्य आपल्याला धन्वंतरी देवांना दाखवायचा आहे. या दिवशी यम दीपदान केलं जातं. आता बघा, यम दिन ह्या म्हणजे आपण ज्या वेळेस सायंकाळी पूजा करतो, धन्वंतरी देवांची पूजा करतो सायंकाळी प्रदोष काळामध्ये, ते झाल्यानंतर आपल्याला यमाला दीपदान द्यायचं असतं. यम दीपदान देण्यासाठी 13 दिवे केले जातात. पण ह्या 13 दिव्यांमध्ये एकच दिवा जो असतो, म्हणजे 13 दिव्यांमध्ये यमाचा दिवासुद्धा असतो आणि यमाचा दिवा आपल्याला ह्या दिवशी यमाला दान करायचं असतं. का करायचं असतं ते सुद्धा तुम्हाला सांगते. यमाला जर आपण दीपदान केलं तर अमृत्यू, आपल्या परिवाराचं रक्षण होतं, आपल्या परिवारामध्ये अमृत्यू येत नाही, ॲक्सिडेंट होत नाही, आजार म्हणजे जे आजारामध्ये अटॅक वगैरे येतात ते होत नाही. यमदेवांना जर आपण धन्वंतरी देवा म्हणजे धनतेरसच्या दिवशी जर दिवा लावला तर एवढा उपयोग आपल्याला होत असतो. म्हणून आपण आवर्जून ह्या दिवशी दिवा लावायचा आहे. बघा, काही काही ठिकाणी 13 दिवे लावले जातात, काही ठिकाणी एकच दिवा लावला जातो, पण आपल्याला ह्या दिवशी 13 दिवे लावायचे आहे. 13 दिव्यांचं दान करायचं आहे. 13 दिव्यांपैकी एक यमाचा दिवा असतो आणि तो यमाचा दिवा सोडून आपल्याला 12 दिव्यांचं दान करायचं असतं. मग ते दान कुठं कुठं करावं, कशा पद्धतीने करावं आणि आपल्याला त्याच्यापासून काय प्राप्ती होईल हे संपूर्ण तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, काही काही ठिकाणी कणकाचे दिवे, कणिकाचे दिवे केले जातात. म्हणजे तुम्ही 13 कणिकाचे दिवेसुद्धा करू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जे मागच्या वर्षाच्या पंत्या असतील त्या पंत्या तुम्ही घेऊ शकतात किंवा मागच्या वर्षाच्या पंत्या असतील ते तुम्ही घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला कणकेचे दिव्याचे किंवा तुम्ही नव्या पंत्यासुद्धा वापरू शकतात. तर ह्या 13 दिव्यांपैकी आपल्याला जो यमाचा दिवा असतो तो आपल्याला कणिकाचाच करायचा असतो, तो त्यामध्ये पंती घेत नाही. 13 फक्त आपल्याला 12 दिवे पंते घ्यायचे आहे आणि 13वा जो दिवा करणार आहोत तो आपल्याला कणकेचा करायचा आहे. जे आपण 12 पंत्या घेणार आहेत, म्हणजे आता 12 म्हणजे ते यमाचा दिवा धरून आपल्याला पूर्ण 13 दिवे तयार करायचे आहे. एक कणकाचा दिवा आणि बाकीचे 12 दिवे आपल्याला आपली जी पंती असते मातीची ती घ्यायची आहे. तुम्ही नवी घेऊ शकतात, कणकेची म्हणजे जी कणिक असते त्याच्यापासून बनवू शकता किंवा मागच्या वर्षाच्या असतील त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकतात हे 13 दिवे लावण्यासाठी.
तर आपल्याला काय करायचं आहे, जो यमाचा दिवा आहे तो कणकाचा करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन वाती मिळून एक वात करायची आहे लांब आणि तुळशी माते ज्या वेळेस आपण दिवा लावतो त्यावेळेस फुलवात करायची आहे. अशा तुम्हाला 24 वात्या करायच्या आहे. 24 वात्या करून त्या 12-12 म्हणजे जे 12 दिवे आहे म्हणजे 13 दिवे आहे ते 13 दिव्यांमध्ये आपल्याला लावायचे आहे आणि जी तुळशी मातेचा दिवा आहे त्यामध्ये फक्त आपल्याला फुलवात लावायची आहे. म्हणजे 2 फुलवात घ्यायचा आणि एक फुलवात तयार करायची. जी आपण बघा तुम्ही ह्या दिव्यांमध्ये तुम्ही साधं तेल टाकू शकता, तिळाचं तेल टाकू शकतात किंवा तुमची मर्जी असेल तर तुम्ही तूपसुद्धा टाकू शकतात. पण आपण जो दिवा लावणार आहोत तुळशीजवळ, त्या तुळशीच्या दिव्यामध्ये आपल्याला गाईचं शुद्ध तूपच टाकायचं आहे, तेल टाकायचं नाही. गाईजवळ आपल्या म्हणजे तुळशीजवळ आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जे 12 दिवे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तेल टाकू शकतात. 2 वाती मिळून एक वात करून आपल्याला 12 दिव्यांमध्ये ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते दिवे ठेवायचे आहेत. बघा आता हे 13 दिवे कुठे ठेवावे हा मोठा प्रश्न. बघा हे जे 13 दिवे आहे जे तुम्ही देवाजवळ सुद्धा ठेवू शकतात. पूर्वी कसं असायचं, खूप मोठं घर अंगण असायचं. आता आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो तर छोटे छोटे रूम असतात. मग मुलं वगैरे दिवाळीचा सण आहे, फटाकडे फोडण्यामध्ये इकडे तिकडे पडत असतात, लहान मुलं असतात, मग आपण इकडे तिकडे ते दिवे ठेवू शकत नाही 13 ठिकाणी. तर तुम्ही देवाजवळ सुद्धा ठेवू शकतात किंवा जर तुम्हाला ठेवता येत असेल प्रत्येक देवाजवळ कुठं कुठं ठेवायचं आहे ते तुम्हाला आता सांगणार आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे दिवे ठेवू शकतात. तर पहिला जो दिवा आहे तो तुम्हाला अगोदर सांगते. आपल्या घरातला जो म्हणजे 13 दिव्यांमधून जो पहिला दिवा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांजवळ ठेवायचा असतो. ज्या ठिकाणी धन्वंतरी देवांची पूजा मांडली जाते त्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली असते, त्या ठिकाणी तुम्हाला पहिला दिवा ठेवायचा आहे किंवा तुम्ही देवांजवळ सुद्धा ठेवू शकतात. हा पहिला दिवा जर आपण गणपती बाप्पाजवळ ठेवला तर सौभाग्याची प्राप्ती होते असं म्हटलं गेलेलं आहे. आता दुसरा दिवा, जो दुसरा दिवा आहे तो आपल्याला लक्ष्मी मातेजवळ ठेवायचा असतो. जर तुम्हाला लक्ष्मी मातेजवळ ठेवायला जागा असेल तुमच्या देवघरामध्ये तर तुम्ही लक्ष्मी मातेजवळ तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा ठेवल्याने लक्ष्मी प्राप्ती होते, घरात सौभाग्य, धन, यश, कीर्ती वाढते आणि घरातल्या लोकांची प्रगती होते. म्हणून हा दुसरा दिवा आपल्याला लक्ष्मी मातेजवळ ठेवायचा आहे. जो तिसरा दिवा आहे, तिसरा दिवा आपल्याला तो तुपाचा सांगितलेला आहे. जो तुपाचा आणि त्याच्यात 2 फुलवात म्हणजे एक फुलवात तयार करून आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. हा दिवा जर आपण तुळशीजवळ लावला, तिसरा दिवा तुळशीजवळ लावल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती प्राप्ती होते. त्यामुळे आणि नकारात्मक शक्ती जाऊन लक्ष्मीची आवक म्हणजे लक्ष्मीची आवक वाढते. त्यामुळे हा तिसरा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे. जो चौथा दिवा आहे, 13 दिव्यांमधला चौथा दिवा, चौथा दिवा जर आपण घरात मुख्य दरवाजाजवळ, आपला जो मुख्य दार आहे, मुख्य डोर आहे, त्या ठिकाणी तुम्ही उजव्या साईडला डाव्या साईडला कुठं पण हा दिवा ठेवू शकतात. तर हा मुख्य दरवाजाजवळ आपल्याला चौथा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना बघा, हे जे दिवे मी तुम्हाला सांगितले ह्या दिव्यांखाली आपल्याला थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहे आणि मगच त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे. बघा, हा दिवा आपल्याला मुख्य दरवाजा जर आपण लावला तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आकर्षित होते, आपल्या घरातली नकारात्मक शक्ती बाहेर जाते. त्यामुळे हा चौथा दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचा आहे. आता पाचवा दिवा, पाचवा जो दिवा आहे तो आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जर पिंपळाचं झाड असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ लावू शकतात, जर नसेल तर तुम्ही देवाजवळ लावला तरीसुद्धा चालेल. आणि सहावा जो दिवा आहे तो सहावा दिवा आपल्याला मंदिरामध्ये लावायचा आहे. तुम्ही भगवान शिवांच्या मंदिरात लावू शकतात किंवा आजूबाजूला जवळपास तुमच्या कुठं मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही कुठं पण लावू शकतात, शिव मंदिरामध्ये किंवा नसेल मंदिर तुमच्या आजूबाजूला तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा हा दिवा देवाच्या नावाने ठेवायचा आहे. सातवा दिवा, आता जो सातवा दिवा आहे तो आपल्याला कचरा म्हणजे जो आपला कचरा आहे, डस्टबिन आहे, त्या ठिकाणी आपण रात्रीच्या टायमाला सकाळी जो कचरा टाकत असतो त्या डस्टबिनजवळ आपल्याला सातवा दिवा लावायचा आहे. डस्टबिनजवळ दिवा का लावावा तर त्या ठिकाणी जी नकारात्मक शक्ती आहे, दुष्ट शक्ती आहे त्याचा नाश होतो आणि अंधकार असतं ते अंधकार मिटतं, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी दिवा लावायचा असतो. सातवा दिवा आपल्याला कचऱ्याजवळ लावायचा आहे. जो आठवा दिवा आहे तो आपल्याला आठवा दिवा आपल्याला तो यमा दिवा हा आपल्याला टॉयलेटमध्ये लावायचा असतो. बघा, टॉयलेटमध्ये नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात असते आणि दिवाळीच्या टायमाला ह्या 13 दिव्यांपैकी एक दिवा टॉयलेटमध्ये लावला जातो. दिवाळीच्या काळामध्ये ह्या टॉयलेटमध्ये दिवा लावल्याने जेवढी संपूर्ण नकारात्मक शक्ती असते ती पूर्णपणे नष्ट होते असं म्हणतात, म्हणून आपल्याला टॉयलेटमध्ये हा आठवा दिवा लावायचा आहे. आणि आता नववा दिवा, नववा दिवा आपल्याला आपल्या घराचा छत असतं, बघा आपल्या घराचं जे छत असतं त्याच्यावर लावायचं असतं. त्या छतावर दिवा लावण्याचं कारण म्हणजे नवा दिवा जर आपण छतावर लावला तर जे आपले पित्र असतात त्यांना अंधकार म्हणजे त्यांचा अंधकार मिटतो, त्यांना म्हणजे जेवढं आपलं संसारिक जीवन कठीण असतं तेवढंच आपलं ज्यावेळेस आपण मरण पावतो त्यावेळेस आपलं जे जीवन असतं वरचे जाण्यात ते सुद्धा तेवढंच कठीण असतं. त्यांना प्रकाश मिळतो, त्यांना त्यांचा अंधकार दूर होतो आणि त्यांना वाट मिळते. त्यामुळे जो नववा दिवा आहे तो आपल्याला आपल्या पितरांसाठी छतावर लावायचा असतो. जो दहावा दिवा आहे तो आपल्याला आपल्या खिडकीवर म्हणजे खिडकीजवळ जर आपण दिवा लावला आपल्या घरातली खिडकीमध्ये तर आपल्या घरातली नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात कमी होत असते. म्हणून आपल्याला जो नववा दिवा आहे आपला जो नवा दिवा आहे तो आपल्याला सॉरी दहावा दिवा जो आहे तो आपल्या खिडकीजवळ लावायचा असतो. आणि जो 11वा दिवा आहे तो सांगते, 11वा दिवा उंच, आपल्या घरातली जी उंच जागा आहे, आता तुमच्या घरामध्ये परडी असेल, अशा डबे वगैरे ठेवतात त्या परडे असतात, त्याच्यावर ठेवला उंच ठिकाणी तर तो दिवा लावण्याचं कारण म्हणजे आपल्या घरातल्या लोकांची भरभराटी होते, प्रगती होते, यश कीर्ती वैभव त्यांना मिळत असतं. म्हणून आपल्याला जो 11वा दिवा आहे तो आपल्या घरातल्या एकदम उंच जागेवर ठेवायचा आहे. आता 12वा दिवा, जो 12वा दिवा आहे तो यमदेवांचा आहे आणि तो आपल्याला कणकेचाच करायचा आहे, तो ती पंती घ्यायची नाही. त्यामुळे ह्या 13 दिव्यांमध्ये आपल्याला एक दिवा कणकेचा करायचा आहे आणि तो यमदेवांसाठी आहे. आता तो यमदेवांचा जो दिवा आहे तो आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे. जे बाकीचे दिवे तुम्हाला सांगितले त्यांची वात तुम्हाला पूर्व किंवा पश्चिमकडे असायला पाहिजेत आणि ही जी यमाचा जो दिवा आहे तो फक्त तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करूनच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे 12 दिवे आहे अशा पद्धतीने ठेवायचे आहे. आणि आता जो 13वा दिवा आहे तो 13वा दिवा आपल्याला धन्वंतरी देवांजवळ ठेवायचा आहे. धन्वंतरी देवांजवळ आपल्याला 13 दिवा ठेवायचा आहे. 13 दिवे जर तुम्हाला इकडे तिकडे ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही देवाजवळ सुद्धा ठेवू शकता. त्याच्यातला यमाचा आणि तुळशीचा दिवा तर तुम्ही लावू शकता, पण बाकीचे दिवे जर तुम्हाला लावणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघराजवळ ठेवले तरी सुद्धा चालतील. आता याच्यातले हे 13 दिवे लावण्याचं आपल्याला काय फळ प्राप्त होतं ते तुम्हाला सांगते. बघा, धनतेरसच्या दिवशी जर आपण दीपदान केलं, ह्या 13 दिव्यांचं जर आपण दीपदान केलं तर 13 पटीने पुण्य आपल्या पदरामध्ये मिळतं. संकट आहे, दुःख आहे, कष्ट आहे, त्यावेळेस हे पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. संचिती म्हणतात बघा, पुण्याला संचिती म्हणतात. संचिती कुठंही कामात येते, दुःखामध्ये कष्टामध्ये, ज्या ठिकाणी आपण दुःखामध्ये कष्टामध्ये असतो त्यावेळेस हे पुण्य आपल्या पदरात असतं, ते आपल्याला कामात येत असतं. म्हणून धनतेरसच्या दिवशी आपल्याला हे दिवे 13 दिव्यांचं दान करायचं आहे. आणि त्याच्यात नंतर बघा या दिवशी म्हणजे आता तुम्ही म्हणणार आता हे 13 दिवे काय करावे. बघा, जो आपण कणिकाचा दिवा केलेला आहे यमदेवांसाठी, तर तो यमदेवांचा दिवा आपल्याला गाईला खाऊ घालायचा नाही, दुसऱ्या दिवशी तो निर्माल्यामध्येच टाकायचा असतो. म्हणजे बाकीचे दिवे आहेत ते तुम्ही वापरू शकतात किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकतात, तुमची मर्जी, तुमच्या याच्याप्रमाणे. आणि नंतर ना बघा, हे दिवे लावल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, पण आपल्या आयुष्यामध्ये कल्याण होतं, दीपदानसुद्धा होतं. तर ह्या दीपदानाला खूप महत्त्व आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीने ह्या दिवशी, असं पण आपण धनतेरसच्या दिवशी दिवे लावतोच, दिवाळी सण चालू झाला आहे मग आपण दिवे लावतो, तर हे 13 दिवे आपल्याला लावायचेच आहे. यमाला सुद्धा दिवा लावायचा आहे. प्रत्येक स्त्रीने हे कार्य करायचंच आहे आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी आपल्याला हे 13 दिवे लावायचे आहे आणि 13 पटीने पुण्य प्राप्त करून घ्यायचं आहे. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझं पुढचं चॅनल बघण्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.